बरोबर.
तीच परिस्थिती जिथं फळधारणा झाली होती, पण घड ज्यावेळी बाहेर पडत होता त्यावेळी खालच्या मुळीला वापसा नव्हता आणि घड तर बाहेर पडत होता.
ऑप्शन होता.
ज्यावेळी आपण हायड्रोजन सायनामाइड झाडाला लावतो किंवा वेलीला लावतो आपण काडीला, त्याच्यानंतर आपल्याला जो सूक्ष्मगड मायक्रोस्कोप खाली आपण बघत असतो तो बाराव्या दिवशी आपल्याला डोळ्याने दिसतो.
बरोबर. दिसतो, बरोबर.
म्हणजे या दहा ते बारा दिवसामध्ये एवढं पेशी विभाजन आणि एवढं फूड मटेरियल आणि एवढी ताकद त्या प्लांटला लागत असती की ताकद ती पुरवण्यासाठी मुळी चोकअप असल्यामुळे सगळं डिस्टर्बन्स होऊन जातं आणि त्यावेळी या अडचणी निर्माण होतात.
डिस्टर्ब होऊन जातो.
आणि त्या काळामध्ये रेडी फूड मटेरियल म्हणून जो कन्सेप्ट आपण जो काही दिलेला आहे किंवा प्लांट झाडांची जी काही विकृती आहे ते थांबवण्यासाठी आपल्याला O-Meal दिलेला आहे.
हां.
हे O-Meal जेव्हा जेव्हा ढगाळ वातावरण येतं, जेव्हा जादा पाऊस पडतात, जेव्हा ॲडव्हर्स कंडिशन असतं, जेव्हा हाय टेम्परेचर असतं, अशा वेळी तुम्हाला ज्यावेळी वाटणार आहे की बाबा निसर्ग येणाऱ्या दहा पंधरा दिवसात बदलणार आहे, त्याच्या अगोदर जर तुम्ही त्या प्लांटला जर हे दिलं तर शंभर टक्के तुमच्या या विकृती कमी होतात.
बरोबर. हां. हां. हां.